मध्ये आजच्या वर्तमानाची घेतली जाणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जी गोष्ट करतो ती गोष्ट किती उतळपणानं झालेली आहे, किती गर्दी खेचणारी झालेली आहे, याच्यापेक्षा आपण काय करतो त्यामागची भूमिका काय आहे हे जगाला कळणं लाख मोलाचं असतं. आणि तीच गोष्ट आज ताईंनी इथं केलेली आहे. आणि म्हणून आपण आता ही तुम्ही सगळी मुलं एखाद्या घरच्या कार्यक्रमासारखं इथं बसलेलं आहात, कारण तुम्हाला असं वाटतं की हे चांगलं व्हावं, चांगलं घडावं आणि यातूनच चांगल्या पद्धतीचं जीवन अधिक समृद्ध व्हावं आणि आपलं जीवन निर्व्यसनी सुंदर विचारानं आणि साहित्यानं भरलेलं असावं, ही भूमिका घेऊन तुम्ही हे सगळं करायला लागलेलं आहे. आणि म्हणूनच याला महत्त्व काय येतं तर आज ताईंना एवढं आजारपण आलं, एवढं सगळं दुःख आली, पण त्यातून त्या उभा राहिल्या. का राहिल्या तर प्रवाहात राहिल्या. आज आपण प्रवाहात राहिलो ना तरच आपल्या जीवनामध्ये माणसाच्या आयुष्याला कुठं तर अर्थ येतो. पाणी बघा, पाणी एका जाग्याला साठलं म्हटलं की ते पाणी पिण्यायोग्य राहत नाही, खर्चायोग्य राहत नाही आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्या पाण्याला शिवणं सुद्धा अवघड होऊन जातं. पण तेच जर वाहत असेल तर मात्र ते अधिक चांगलं राहतं, पवित्र राहतं आणि पिण्यायोग्य राहतं. माणसाचं जीवन सुद्धा तसंच आहे. आपण जितकं सुखवस्तू कुटुंबात राहू तेवढं आपल्या जीवनामध्ये अधिक आपण कमजोर होत जातो, अधिक आपण परावलंबी होत जातो. आपण बघा, आपल्या घरामध्ये कुत्रं पाळायला असतं, त्याला काय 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 आणून घालतो मेडिकलमधलं इकडं तिकडं, पण त्याला साधा आजार झाला तर चार दिवस उठतं का हो? पण तेच भटकं कुत्रं बघा, म्हणजे माझ्याकडे बघू नका, भटकं कुत्रं म्हणल्यावर तुम्ही म्हणणार ह्यो गावोगाव फिरतोय म्हणल्यावर, तर खरं कुत्रं डोळ्यापुढं आणा. तर त्याला बाबा थंड वाजली म्हणून ते आजारी पडलंय का? त्याला दुसरं कुत्रं चावलं म्हणून ते आजारी पडलंय का? नाही का? तर या माती पाणी वातावरणात ते लढण्यासाठी भिडण्यासाठी ते सक्षम होतं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा कांचनताईंनी बाईंच्या पासून अनेक अशा महिला आहेत की त्यांनी दाखवून दिलं की समाजामध्ये गेल्यानंतर समाजाचं तर भलं होतंच, पण त्याचबरोबर आपलं सुद्धा भलं होतं, आपलं जीवन सुद्धा सत्कारणी लागतं आणि जीवनाला नवा आयाम प्राप्त होतो. आणि तो आयाम प्राप्त होण्याच्या दृष्टीनं अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतले जातात, अशा पद्धतीच्या भूमिका समाजापुढं मांडल्या जातात आणि निश्चितपणानं घेतलेलं हे व्रत आहे ते अधिक वर्धिष्णू होत जावं. आणि महाराणी फाउंडेशन ह्या एकूणच सातारा आणि पुणे परिसरामध्ये आणि ह्या एकूणच ह्या वातावरणामध्ये अधिक फुलत जावं, प्रगतीपथावर जावं असे लाख लाख शुभेच्छा देतो.